समाधान नत्थू साळवे, आव्हान. या कार्यक्रमामध्ये आपण पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजना आणि विविध योजना राबवत असताना येणाऱ्या अडचणी त्या कशा दूर करता येतील व आपल्या पशुधन कसं वाचवता येईल व आपल्या पशुधनामध्ये कशी वृद्धी करता येईल यासाठी आपण हे प्रशिक्षण घेऊन होतो. महाजन सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील प्रदर्शन करावे.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या श्रीमती आशाताई पांडे, माझे सर्व भोकरदन तालुक्यातील सहकारी आणि आपण सर्व, मॅडम, हा कार्यक्रम जो आहे हा खास अनुसूचित जातीचे जमातीचे लोक, जातीचे लोक जे आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये पुनरुत्थान घडवून आणण्यासाठीची ही शासनाची योजना आहे, जेणेकरून की यांच्या डे बाय डे जे पशुसंवर्धन विषयक अडचणी आहेत किंवा आपल्या डिपार्टमेंटचे स्कीम्स आहेत त्याचे अर्ज भरताना वगैरे ज्या काही यांच्या अडचणी असतील त्या सोप्या करण्याच्या हिशोबाने हा कार्यक्रम आपण
आपल्याला विशेष घटक योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेण्यात आले आणि यामध्ये आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई पांडे लाभलेल्या होत्या आणि त्यांनी आपल्याला खूप सोप्या भाषेत पशुधनाबद्दल माहिती दिली आहे की कसं पशुसंवर्धन हा विभाग किती महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठी आणि हे आपण कसं एक इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू शकतो. त्यांनी खूप छान सांगितलं की शेळी म्हणजे ही कशी काय एक गरिबाचं ATM आहे. जसं की आपण जर बाजारात गेलो, एक शेळी विकली, त्याच्यातून आपल्याला लगेच कॅशमध्ये आपल्याला पैसा भेटतो आणि ज्यांनी आपले जे काही गरजा आहेत, शाळेची शिक्षणाची फीस म्हणा किंवा घरात काही वस्तू लागते तर ते आपण लगेच भागवू शकतो. आणि तसंच आपल्याला आज ह्या विशेष घटक योजनेच्या ज्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला मार्गदर्शन देण्यात आले की जसं कसं आपल्याला लसीकरण करायचं आहे, त्यांचं आहार व्यवस्थापन जे आहे जनावरांचा तो कसा पाहिजे आपल्याला, त्यांचे गोचिड गोमाशी निर्मूलनबद्दल सांगण्यात आलं. नंतर आपले जंतनाशांचं किती महत्त्व आहे या पशुसंवर्धनमध्ये ते सांगण्यात आले. तसंच जे महत्त्वाचा विषय आहे तो जो आपला ह्या योजनांबद्दल आम्ही सगळ्या योजना सांगण्यात आले आमच्या, की जे स्थानिक स्तराचे आहे, जिल्हा परिषदच्या स्तराचे आहे, राज्य स्तराचे आहेत किंवा जे भारत सरकारच्या ज्या योजना आहेत, जसं की एक नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणून एक योजना आहे, नंतर स्मार्ट योजना आहे. यामध्ये आपल्याला कसं जास्तीत जास्त आपल्याला अर्ज करून आपल्याला लाभ घेण्यात येईल. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनची योजना आहे, याच्यामध्ये शेळीचं आपल्याला सांगण्यात आलं आहे की शेळीची कशी योजना आहे. त्याच्यामध्ये 100 प्लस 5 शेळ्या आहेत, ज्या 10 लाखाची योजना आहे. याच्यामध्ये 100 प्लस 5 शेळ्यासाठी 10 लाखाची योजना आहे. त्याच्यामध्ये 50% सबसिडी आहे. त्याच्यामध्ये 50% नंतर आपल्याला त्यात 5 लाखाची जी आहे ते आपल्याला तरतूद करायची आहे.
जर शेतकऱ्याकडे तेवढेही नसतील तर त्याच्यामध्ये परत 90% जे आहे ते बँक देते आणि आपल्याला उर्वरित 10% जे लोक आहेत त्यांना प्रति लिटर मागे त्यांना 5 रुपये अनुदान भेटणार आहे. तर मी शेतकऱ्यांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या जनावरांना, जे आपल्या गायी आहे त्यांना त्यांनी बिल्ले मारून घ्यावे. जे आपल्या नजीकचे जे दवाखाने आहे, पशुवैद्यकीय दवाखाने, तिथे जाऊन त्यांनी संपर्क साधावा आणि डॉक्टरांकडनं आपले जनावरांना बिल्ले मारून घ्यावे आणि त्याला ऑनलाईनसाठी आधार लिंक करून त्यांनी ते तेवढं अनुदानाकरिता त्यांनी त्या ॲपवर जाऊन ते लिंक करून घेणे, जेणेकरून त्यांना ह्या अनुदानाचा लाभ घेण्यात येईल. आणि जे आपले काही लसीकरण आहे, खुरकुताचं लसीकरण आहे, लंपीचं लसीकरण आहे, PPRचं शेळीचं लसीकरण आहे, हे लसीकरण खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले जनावरं दगावतात आणि आपल्याला त्यांचे आर्थिक नुकसान होतं. तर हे टाळण्यासाठी आपल्याला लसीकरण खूप महत्त्वाचं आहे. तरी त्याकरिता आपण लसीकरण करणं खूप गरजेचं आहे. आणि मी आवाहन करेल सगळ्यांना की यांनी वेळोवेळी आलेले लसीकरण जे आपले शासनाचे येतात ते त्यांनी करून घेणे.